जय शिवराय भावांनो, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. तर ह्या हाकेला जरांगेशिवाय दुसरं काही दिसतच नाही का काय, मला असं वाटत आहे. शेतकऱ्यावर हा बरा शब्द बोलत नाही, शेतकऱ्यावर शब्द सुद्धा बोलत नाही. काय म्हणे साऊथ आफ्रिकेमध्ये जरांगेला सोडा म्हणे, मूर्ख म्हणे, कुठून आणलाय. आणि मी ओबीसी मधून पैसे जमा करून वर्गणी करून आपण त्याला साऊथ आफ्रिकाला पाठवून देऊ. तू शेतकऱ्यासाठी का म्हणे ना पैसे गोळा करून आपण शेतकऱ्याला देऊ? शेतकऱ्यासाठी बी काहीतरी बोलण्याचं तुझं कर्तव्य. तू शेतकरी म्हणतोस ना, मेंढपाळाचा मुलगा आहे म्हणतोस ना, शेतकऱ्यावर एक शब्द बोलत नाहीस. काल तिथं ते दसरा मेळाव्यामध्ये आलास तर शेतकऱ्यावर एक शब्द बोलत नाहीस. अरे आमचे मनोजदादा जरांगे पाटील सातत्याने शेतकऱ्यासाठी बोलत आहेत. आता त्यांचं आरक्षणाचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे, त्यांनी भेटूनच दिलेलं आहे आम्हाला. पण आता ते सातत्याने शेतकऱ्यावर बोलत आहेत. शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी आमचे मंगेशदादा साबळे उपोषणाला बसलेले आहेत. हे आहेत आमचे लढाकू योद्धे आणि ते लढताय. आणि शेतकऱ्यासाठी ते मंगेशदादा साबळे लढताय ना, कोण्या एका शेतकऱ्यासाठी नाही, कोण्या एका जातीसाठी नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांसाठी लढताय ते. आणि तू काय म्हणतो जरांगेला साऊथ आफ्रिकेत पाठवू? तुला तर मी म्हणते माझा बस चालला तर एखाद्या समुद्रात पाठवून द्यावा एखाद्या, तिकडून तू कधी वापस नाही यायचा. असा तोंड खोलशील तर कधी बी जरांगे पाटलाशिवाय तुला दुसरं काही खुलताच येणार नाही तोंड तुझं. तुझी तर वीक काढून तुझ्या डोक्याची नाही तर तिकडं समुद्रात फेकून द्यावा असं वाटत आहे. काय शेतकऱ्यावर एक शब्द बोलत नाही, मूर्ख बावळट. येऊन जाऊन जरांगे, येऊन जाऊन जरांगे. दादा त्याचं कधी नाव घेत नाहीत तरी ते बकतच राहतं. ते मंगे दादा साबळे बिचारे बघ जीवाची बाजी लावलेली आहे. आमच्या असे लढाकू आहे, त्याला लढतील तर जीवाची बाजी लावूनच, तुझ्यासारखं नाही वडापाव खाऊन. काय म्हणे मी ओबीसी नेता आहे.